नमस्कार, माझं नाव अमेय राजेश कुलकर्णी. खुल्या गटाच्या कविता स्पर्धेसाठी मी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे श्रीमंत. चुकवायचे मला फक्त तुझे वारे होते, चुकवायचे मला फक्त तुझे वारे होते, शोधायचे मला नवे काही किनारे होते, शोधायचे मला नवे काही किनारे होते. मी कुठे दावा करतो मी वेगळा आहे, मी कुठे दावा करतो मी वेगळा आहे, मी तुझ्यामध्ये पाहिले चंद्र तारे होते, मीही तुझ्यामध्ये पाहिले चंद्र तारे होते. रचल्या तुझ्यावर होत्या कविता मी आणि, रचल्या तुझ्यावर होत्या कविता मी आणि, वाचून त्या दिले तूही मला इशारे होते, वाचून त्या दिले तूही मला इशारे होते. काय सांगू हाताला जो स्पर्श तुझा झाला, काय सांगू हाताला जो स्पर्श तुझा झाला, खरोखर उमटले अंगावर शहारे होते, खरोखर उमटले अंगावर शहारे होते. माझे गूढ तू कधीही सांगू नकोस त्यांना, माझे गूढ तू कधीही सांगू नकोस त्यांना, गुपित फोडण्यात ते पटाईत सारे होते, गुपित फोडण्यात ते पटाईत सारे होते. भले भावलो नसेल मी कधी कुणाला, भले भावलो नसेल मी कधी कुणाला, तसे माझे शब्द काहीसे करारे होते, तसे माझे शब्द काहीसे करारे होते. समजलो होतो मी त्यांना श्रीमंत तेव्हा, समजलो होतो मी त्यांना श्रीमंत तेव्हा, श्रीमंत पण जरासे ते बिचारे होते, श्रीमंत पण जरासे ते बिचारे होते. धन्यवाद.